हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं shravani यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण अपलोड करायला खूप लेट केलं, मी एडिट एडिट केलंच नव्हतं, कारण सध्या धावपळ चालू आहे आणि अजिबात वेळ मिळत नाही. वेळ मिळतो पण काय आलं कधी कधी कंटाळा येतो, मग त्यामुळे मग राहून जातं. त्या मग म्हटलं चला आज करून टाकूया अपलोड. तर आजचा व्लॉग आहे संडेचा, Sunday Rootingचा. तर आज खूप लेट उठली होती मी. लेट म्हणजे सकाळी तर लवकर उठावंच लागतं पाणी भरण्यासाठी, कारण पाणी आमच्याकडे डेली साडेतीनलाच येतो. पण आता शक्यतो मध्ये खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता, आता पाणी थोडं यायला लागलं व्यवस्थित. स्पीडमध्ये पण असतो, मग थोडं चार वाजेपर्यंत मी उठते आणि फास्ट असलं की अर्ध्या पाऊण तासात पाणी होऊन जातो. आणि किंवा कधी कपडे वगैरे जास्त धुवायचे असले तर मस्त नळाखाली वगैरे पण धुवून होतात. मग कधी कधी मी लवकरच धुवून घेते कपडे, म्हणजे सकाळीच धुवून घेते जर जास्त असे जमा वगैरे असले कपडे तर, नाही तर सहसा डेलीच करते कामं. त्यामुळे मग सकाळी पाणी वगैरे भरलं आणि परत झोपली होती. मग नंतर सहा सातला वगैरे उठली. आणि संडेला काय टिफिन नसतो, कारण सहसा याचे पप्पा लवकर येतात जेवायला वगैरे. कधी कधी लवकर येतात तर कधी कधी म्हणजे लेट झालं तर मग त्यांना बाहेरच खातात. पण संडेला बहुतेक टिफिन घेऊन जातच नाही, जर पाहिजे असेल तर बोलतात. तर मग आज काय टिफिन वगैरे करायचा नव्हता, आज काय टिफिन करायचं नव्हतं. मग म्हटलं चला आरामात, काय एवढं घाई नसते. आणि आता काही मुलांना सुट्टी वगैरे पण पडलेली आहे, मग परत खूप पाहिजे तर आम्ही झोपतो. आणि कसं सकाळी आमच्या इथे पाणी लवकर येतो, त्यामुळे कसं शांतता असते आमच्याकडे. सगळीकडे चाळीमध्ये पूर्ण शांतता असते, कारण पाणी भरून कशी लव झोपतात लोकं वगैरे, की जी जॉबला जाणार आहे ती जातात. तर आज केस धुतले होते म्हणून केस सुट्टी ठेवली होती, नाहीतर डेली मी आंबोडाच घालते, कारण मला खूप कंटाळा येतो म्हणजे सुट्टी केस ठेवली की. सुट्टी ठेवायला आवडतात पण काम करताना नाहीच जमत. पण कसं आहे म्हटलं चल परत मग ते डोकं वगैरे दुखत राहतो माझं, केस वगैरे आतल्यात ओली राहतात, सुकत नाही. मग म्हटलं थोडंसं अशी सुट्टी ठेवून देते, क्लिप लावून ठेवते. आणि आता इथे काय आज माझा एकटीचंच जेवण होता, कारण ह्या दोघांचं ह्या दोघांना जेवणाचं आमंत्रण होतं खाली आईकडे. तर आईकडे आमंत्रण होतं, त्यामुळे दक्ष आणि ग्रितिका आईकडे जाणार होते आणि त्याचे पप्पा नव्हते. मग म्हटलं मी जेवायला एकटीच होती, कारण माझे गुरुवार चालू आहेत, त्यामुळे मी काय नॉनव्हेज वगैरे खात नाही. म्हणून माझ्यासाठी म्हटलं आता काय करू, कंटाळा तर येतो एकटीसाठी बनवायला, पण म्हटलं उगाच लवकर वगैरे आले कामावरून तर म्हटलं प्रॉब्लेम नको. मग भेंडी होती, म्हटलं आज भेंडीचीच भाजी करते आणि दोन टायमाची एकदम करून टाकते दोघांसाठी, कारण मला माहिती होतं रात्रीचं जेवण परत ही दोघंजणं तिकडेच असतील जेवायला आईकडे. आणि त्यामुळे मी म्हटलं चला हे करून टाकते. पीठ वगैरे पटापट मळून घेतलं आणि एकीकडे भेंडीची भाजी करायला घेतली. आणि मग म्हटलं आता माझ्यापुरती चपाती वगैरे करून घेते, तरी पण पाच सात करून ठेवल्या म्हटलं, कारण गरमीतून जेवण वगैरे पण जात नाही जास्त. एक्स्ट्रा तीन चार करून ठेवला, कारण म्हटलं परत आले लवकर वगैरे तर होईल त्यांच्यासाठी पण. त्यामुळे मग म्हटलं आता पटापट जेवण वगैरे करून घेते.
तर इथे आता भाजी आणि चपाती माझी झालेली आहे. तर बघा एवढं पीठ बाकी ठेवलं आहे. म्हटलं चला चला रात्री परत चपाती गरम गरम करता येईल. आणि इकडे मी सहा सात चपात्या करून ठेवल्या होत्या. म्हटलं मी तीन चार खाई तीन वगैरे खाईल आणि चार अशा एक्स्ट्रा करून ठेवल्या होत्या. म्हटलं आता चला इथं मस्त बटाटा टाकून भेंडीची भाजी केली होती, कारण मी भाजीमध्ये बटाटा टाकतेच भेंडीच्या आणि मला आवडते भेंडीची भाजी, खूप चांगली लागते, त्यामुळे मला आवडते खा खायला भेंडीची भाजी. नुकतंच जेवण करून मी इथे बसले होते, कारण खूप गरम झालं होतं. म्हटलं चला तर थोडा वेळ बसते आणि मग घेते जेवून. इथे एकटीच होते आज जेवायला, त्यामुळे मस्त आता भाजी चपाती आणि चटणी होती. रात्री खोबऱ्याची चटणी केलेली होती, थोडीशीच बनवलेली होती, कारण गरमीमुळे लगेच खराब होतात आणि किती फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी फोडणी दिलेली असली ना तरी खराब होते, म्हणून थोडीशी मी म्हणजे वाटून ठेवली होती आणि मग थोडी थोडी तिला राई राईची वगैरे अशी फोडणी देऊन घेत होती, कारण नाहीतर मग ती ना खराब होऊन जाते. ग सध्या गरमी पण भरपूर आहे. तर चला असं मस्त आता चपाती, भेंडीची भाजी आणि चटणी आता मी जेवायला बसते. तर चला तुम्ही सगळ्यांनी या जेवायला. आता जेवण झाल्यानंतर पुढची कामं बाकीच होती, कारण लेट उठलं की पूर्ण काम म्हणजे पूर्ण दिवस काम कामामध्येच जातो आणि लवकर उठलं की खरंच कामं पटापट होतात. त्यामुळे माझे कपडे भांडी वगैरे बाकी होती सगळी, लादी वगैरे पण बाकी होती. तर म्हटलं तर जेवण वगैरे घेते आणि त्याच्यानंतर मग जी पुढची कामं आहेत ना ती वगैरे सगळी करायला घेते. आणि त्याच्यानंतर आता मेमध्ये म्हणजे आता लग्न पण आहे, त्यामुळे गावी पण जायचं आहे, काकांच्या मुलाचं लग्न आहे, तर ती पण थोडी थोडी तयारी करायची होती. तर थोडं आम्ही दादरला गेलो होतो, तिथून थोडीशी खरेदी केली होती. तर म्हटलं चला आता जेवून झा जेवण वगैरे झालं होतं, पटापट इथे भांडी वगैरे एका टबमध्ये भरून घेतली आणि म्हटलं पहिला तर गॅस वगैरे साफ करून घेते, कारण मग नुसतं असंच पुसून काढलं नाही की त्याच्यावरती चिकट डाग वगैरे होतात. तर म्हटलं आज जरा घासून वगैरे घेते आणि पटकन किचन वगैरे क्लीन करून मग त्याच्यापुढे भांडी वगैरे घासून मग कपडे वगैरे सगळं अशी कामं करून घेते पटापट.
सगळं तसं नॉर्मल आहे, फक्त त्याची काळजी घ्यायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला खुश ठेवायचा प्रयत्न करा. कुठलाही स्ट्रेस घेऊ देऊ.
इथे आता किचन वगैरे पूर्ण साफ करून झालेलं आहे माझं. पटापट घासून वगैरे घेतलं, स्टाईल वगैरे पटकन घासून वगैरे घेतले आणि किचन पण घासून घेतलं पटापट असं म्हणजे घासून घेतलं. छोटंसंच आहे पण खूप टाया केलं नाही तर मग चिकट चिकट डाग होतात, तर म्हटलं आता करून घेते. आणि बघा किती ऊन येतो घरामध्ये, खूप ऊन येतो आमच्याकडे. लाईटीची गरजच लागत नाही तरी म्हणजे लाईट बंदच होती, खूप उजेड वाटतो असं म्हणजे आतमध्ये तरी कमीच ऊन होतं, पण त्याच्यानंतर थोडंसं अजून ऊन आलं ना की खूप आत्म आतमध्ये पूर्ण उजेड येत असतो. ते इथे भांडी वगैरे घासली आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले, कचरा वगैरे काढून घेतला. बाकी आतमध्ये जे कपडे घालते ते घालून घेतले, छोटे छोटे जे कपडे घाल असतात ते घालून घेतले सुकत. आणि बाहेरचे जे गळणारे कपडे असतात ना पाणी, ते थोडंसं ठेवावं लागतं पाणी निथलेपर्यंत. त्याच्यानंतर मग मी ते बाकीचे कपडे वगैरे घालून घेते सुकत. इथे कपडे वगैरे घालून घेतले आणि दक्ष ग्रितिक दक्ष खालीच होता, ग्रितिक आला होता, तो काय एवढा झोपला वगैरे नाही तिकडे. मग तो आला होता तर म्हटलं त्याला घेऊन मग थोडंसं चालू होतं त्याची मस्ती, ही उसक ती उसक, सगळा पसारा करून ठेवला होता त्यांनी पण. मग ते सगळं पसारा वगैरे एकीकडे आवरून वगैरे घेतला पटकन आणि म्हटलं आता चला लादी वगैरे पुसून घेते. तो पूर्ण दिवस संडेचा असाच जातो, काही काही त्याच्यामध्ये चेंज नसतोच, जसा डेली जातो तसाच जातो. एवढंच होतं की कधी कधी लेट उठल्यामुळे अजून लेट काम वगैरे होतात आमची, तर हे सगळं चालूच होतं. नंतर मग काम वगैरे झालं, पटकन लादी वगैरे पुसून घेतली आणि सकाळी जे कपडे घे धुतलेले असतात ना ते लगेच दुपारपर्यंत सुकतात, कारण ऊनच जेवढा ऊनच एवढा आहे ना की टाईमच लागत नाही सुकायला. मग ते सगळे कामं वगैरे करून घेतली, थोडा टाईम आराम वगैरे केला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी ह्याचे पप्पा पण आले. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता थोडीशी तयारी करूया. तर दादरवरून ही थोडी साडी दिवाळीमध्ये भाऊबीजला घेतलेली होती मामीनी, तर त्यामुळे म्हटलं हिचा ब्लाऊज दिला होता शिवायला, तर ते सगळं व्यवस्थित भरून वगैरे ठेवत होती, कारण नंतर मग खूप घाई होते गावी जायच्या टायमाला. जा दुसरा दिवस म्हणजे जायचा दिवस येतो आधीचा, तरी पण चालूच असतं काही ना काही, हे पॅकिंग करायचं ते पॅकिंग करायचं आहे. तर ही साडी मामीने घेतलेली आणि ही साडी गावावरून आली होती, ज्याचं म्हणजे लग्न आहे त्यांनी घेतलेली होती साडी. तर ती साडी ही होती, तर हिच्यावरती काही ब्लाऊज वगैरे मी शिवला नाही, एकीवरतीच दिला होता शिवायला. आणि बाकीच्या हळदीला वगैरे साडी अशा काढून ठेवल्या सगळ्या. आता बघूया पॅकिंग वगैरे कधी करायला भेटते ते पटकन करून. अजून खूप कामं होती खरेदीची वगैरे. तर दादरला मी त्या दिवशी गेली होती, अचानक आम्ही बाहेर गेलो होतो, त्याच्यानंतर मग तिकडे काम झालं नाही, डॉक्टरकडे गेलो होतो पण डॉक्टर काय आले नाही, त्यामुळे मग मी म्हटलं चल दादरचं का दादरला जाऊया आपण थोडं खरेदीसाठी. मग तिकडे गेलो आणि दक्षसाठी पण थोडी खरेदी करायची होती, मग ती करायला घेतली होती. आणि गेलो होतो आम्ही दक्षसाठी खरेदी करायला पण करून आलो ग्रितिकची, म्हणजे त्यासाठी पण घेतलं होतं, पण इथे ग्री म्हणजे दक्षसाठी मी कुर्ता बघायला गेली होती लग्नामध्ये घालायला, पण इथे दक्षसाठी ग्रितिकसाठी घेऊन आले. आणि ॲक्च्युली त्याचे जे होते ते सगळे जुने झाले होते आता, म्हणजे गणपती त्याच्यात घालून वगैरे, दिवाळीत घालून वगैरे सगळे असे जुने झाले होते. तर म्हटलं आता लग्नासाठी त्याला घेतले होते. आणि एक ड्रेस मी मिशोवरून ऑनलाईन मागवला होता. बाकीचे तर एक दोन ड्रेस होते नवीनच, त्यामुळे मग म्हटलं त्याचे आता काय घ्यायचं नव्हतं. आणि दक्षसाठी कुर्ता बघितला होता पण नाही घेतला. मग तो म्हटला आता इकडेच गेला आमच्या इकडे मार्केटमध्ये. मग त्याला हा येल्लो कुर्ता, दुसरा एक कुर्ता होता, म्हटलं आता पूजा वगैरे असेल तेव्हा घालेल. मग हा येल्लो कुर्ता मी घेतला होता त्याला हळदीच्या दिवशी घालायला. तर खूप मस्त होते, स्वस्त वगैरे भेटले तिकडे. आणि लहान लहान मुलांचे पण होते, पण म्हटलं नको ह्याला काय, हा काय कधी कधी ठेवत नाही कुर्ते वगैरे, तरी पण लग्नासाठी त्याला घेतलं होतं. म्हटलं तर आहेत येलो कलरचे टी शर्ट वगैरे ते त्याला घालेल. आणि लहान मुलांचे काही कितीतरी कपडे होत राहतात दिवसभरात. आणि आमचं दक्ष दिवसभर म्हणजे बाहेर अंगणामध्ये नुसतं खेळत राहतं, त्याला खूप मजा वाटते गावी गेलं की. इथे अशी छोटीशी जागा खेळायला वगैरे भेटत नाही. मग तो बाहेर गेला ना की मस्त, गावी गेला ना की खूप एन्जॉय करत असतो सगळीकडे. आणि ही दक्षसाठी मी टी शर्ट घेतली होती, छान होती टी शर्ट. तर मस्त टी शर्ट पण स्वस्त भेटली होती. त्याने एक जीन्स वगैरे घेतली, टी शर्ट घेतली आणि हे काहीतरी एक दोन वस्तू घेतल्या होत्या त्यांनी त्याच्यासाठी. तर हे दो कपड्यांमध्ये हे दोनच वस्तू मी घेतल्या होत्या त्याला, टी शर्ट आणि जीन्स. आणि बाकी त्यांनी काहीतरी वेगळं सामान असं त्याच्यासाठी घेतलं होतं. ते म्हटलं राहू दे आता, त्याच्या पप्पांना हे एवढं दाखव, त्याचे पप्पा पण आले होते, मग ते बोलले दाखव कपडे वगैरे. मग हे कपडे वगैरे त्यांना दाखवले जरा. त्या दोघांचे पण झाले होते, फक्त आता कुर दक्षसाठी कुर्ता घ्यायचा आहे. तिकडे आम्ही बघितला पण काय काय त्याला आवडले नाही एवढे. मग म्हटलं चल एकदा इकडे बघूया आपण, नाही तर परत मग गोरेगावला स्टेशनला जाऊया, असं केलं होतं. त्याच्यानंतर मग हे कपड्यांचं झालं होतं, थोडीशी अजून पॅकिंग करायची बाकी, म्हणजे खरेदी करायची बाकीच आहे, ते आता बघूया थोडी थोडी करू करेल, अजून थोडासा टाईम आहे. आणि इथे ज्वेलरी पण माझी खूप जुनी झाली होती, म्हणजे गणपतीत वगैरे दिवाळीत घालून झाली होती. म्हटलं चला तिथे पण ज्वेलरी खूप छान छान होत्या दादरला, पण ॲक्च्युली आम्ही लवकर गेलो त्यामुळे नुस नुकताच मार्केट बसत होता, कारण तिकडे तीनच्या आसपास जरा मार्केट बसतो, चाल म्हणजे बसायचं चालू होतो दादरला. आणि मालाडला तर खूपच गर्दी असते, पण मी म्हटलं च बसायचं चालू होतो मार्केट, पण आम्ही ना खूप लवकर गेलो होतो, कारण मी सकाळी गेले होते हॉस्पिटलमध्ये आणि तिकडून मग तिकडे काम झालं नाही, त्यामुळे मग मी म्हटलं चल आपण तिकडे जाऊया, गोरेगावला जाऊया. मग गोरेगावला आम्ही पहिलं फिरलो, तिथे थोडंसं बघितलं. त्याच्यानंतर मग दक्ष बोलला मम्मी एकदा मा दादरला जाऊन येऊया. मग आम्ही दादरला गेलो, तर तिथे मग थोडीशी खरेदी झाली. त्याच्यानंतर मग नुकतंच मार्केट बसला होता, मग म्हटलं आता घरी यायला पण उशीर होईल आणि खूप कंटाळा आला होता, गरमी पण भरपूर आहे एकतर. तर इथे थोडीशी ज्वेलरी होती, ती पण म्हटलं काढून बघते की काय काय आहे ज्वेलरी, नाही तर कारण मला असं थोडी नवीनच घ्यायचं होतं. हे हे हा हे जे नेकलेस आहे ना, हे मला मम्मीने घेतलं होतं, माझ्या आईने, तिने घेतलं होतं ते. हे पण मी एक दोन वेळा घालून झाले, पण छान आहे एकदम, हॅवी पण आहे आणि मस्त वाटते नेकलेस तो.
तर त्या हा एक नेकलेस तिने घेतला होता. बाकीचे सगळं ना आता जुनं झालं होतं, माझे मैत्रिणींचे वगैरे लग्न होते तेव्हा घेतलं होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं आता बघूया काय काय आहे. आणि इथं सध्या तरी मार्केटला ना एक दोन वेळा बसतात ऑक्साईड वगैरे ज्वेलरी घेऊन, आणि काय काय तर खूप स्वस्त अशी ज्वेलरी होती. हे पण मी ऑनलाईन मागवलं होतं. हा पण नेकलेस ऑनलाईन मागवला होता मी, रेड कलरचा आणि ऑक्साईडमधला. आणि हे हे सगळे मी इथेच घेतले होते, आमच्या म्हणजे आमच्या इकडेच घेतले होते गोरेगावला. पण हे सगळे दादरला जर आपण घेतले ना तर साठ साठ रुपयाला आहेत सगळे, साठ साठ रुपयाला. खूप भारी वाटतं. पण आपले एवढी अचानक घाई असते ना, म्हणजे कुठे गावी जायचं झालं ना तरी आपण किती ठरवतो की आधी जाऊया दादरला, पण जातच नाही आहे. आणि हा नेकलेस मी तीस रुपयाला घेतला होता आमच्या इकडे. म्हणजे मधीच कधीतरी ती लोकं बसतात आणि तीस तीस रुपयाला पूर्ण ज्वेलरी असते. कमरपट्टा वगैरे शंभर शंभर रुपये आणि बा काय काय ज्वेलरी तीस रुपये असते. आणि ह्या बांगड्या मी दादरला साठ रुपयाला घेतला आणि असाच माल आमच्याकडे आलेला आहे. तर ह्या शंभर तिकडे मी पन्नासला, सॉरी साठ नाही सॉरी पन्नासला मी चार घेतला होता दादरला, आणि खूप अजून छान छान होत्या. आणि त्याच बांगड्या इकडे मी मार्केटमध्ये बघितलं तर शंभरला चार होत्या. खूप फरक पडतो. तर पण म्हटलं जाऊ दे आता, तो जे एक दोन वस्तूच मी तिकडे घेतला होता, ज्वेलरी वगैरे जास्त घेतला नाही आहे. अजून थोडी शॉपिंग करायचीच आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि पुढे कॅमेरा चालू होता म्हणून आमचा ग्रितिक थोडा लाडात आला होता. तर चला मिळूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.